धाराशिव तालुक्यातील मौजे मेडसिंगा येथे समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर यांच्या मूर्ती प्रतिष्ठापना वर्धापन दिनानिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे. मागील 11 वर्षापासून या अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येत आहे. महाराष्ट्रातील नामांकित कीर्तनकार आपली सेवा सादर करणार आहेत. तरी पंचक्रोशीतील तमाम भाविक भक्तांनी या सेवेचा लाभ घ्यावा, कार्यक्रमाची शोभा वाढवावी असं आवाहन संस्थेचे संस्थापक हरिभक्तपरायण गुरुवर्य माऊली महाराज सूर्यवंशी यांनी केलं आहे. यंदाचं सप्त्याचं 11वं वर्ष आहे.
श्री संताचे माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. वैकुंठवासी प्रातस्मरणीय गुरुवर्य रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर महाराज यांच्या मूर्ती स्थापना व कलशारोहण तसेच वैकुंठवासी ज्ञानोबांना लाकाळ यांच्या पादुका स्थापनेच्या निमित्तानं सालाबादाप्रमाणे होणारा अखंड हरिनाम सप्ताह याही वर्षी दिनांक 21/12/2024 वार शनिवारपासून सुरू होत असून त्याची सांगता दिनांक 28/12/2024 रोजी शनिवारी काल्याच्या कीर्तनाने होणार आहे. या सप्ताहामध्ये नामांकित कीर्तनकार, नामांकित प्रवचनकार, सुंदर गायक, वादक यांची उपस्थिती लाभणार आहे. तरी या परिसरातील सर्व भाविक भक्तांना, बाबांच्या शिष्यांना, गायकांना, वादकांना, श्रोत्यांना सगळ्यांना नम्र विनंती करतो की या अखंड हरिनाम सप्त्याचा आपण लाभ घ्यावा व याची शोभा वाढवावी. रामकृष्ण हरी.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.